आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व मतदारसंघातील पदाधिकारी आणि नेत्यांशी चर्चा करण्यासाठी बैठक होत आहे रणनीती ठरवण्यासाठी आजची बैठक मेळावा आयोजित केला आहे दुसरा म्हणजे निवडणूक देखील आज पार पडणार आहे स्थिर सरकार यावं यासाठी नरेंद्र मोदींना यावेळी पाठिंबा आम्ही दिला होता सोबत चर्चा विनिमय करणं आणि पुढे आखरे कशी करायची विधानसभेच्या दृष्टिकोनातून जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका नगर परिषदा नगरपालिका या संदर्भामध्ये आज शहराध्यक्षांपासून जिल्हाध्यक्षांपर्यंत महिला पुरुष उपाध्यक्ष नेते अशी बैठक बोलवलेली आहे आणि त्या बैठकीला स्वतःचं मार्गदर्शन दृष्टीने अत्यंत महत्वाचं आहे कारण त्या लोकशाहीला पूरक असणाऱ्या गोष्टी असल्यामुळे निवडणूक ही पक्ष अंतर्गत घ्यावी लागते आणि अंतर्गत निवडणूक घेऊन पक्षाचा पक्षा अध्यक्ष आणि इतर जे काही नेते आहे त्यांची नेमणूक करावी लागते आणि म्हणून ते आता तीन वाजता दादर कल्चरल दादर मात्र कल्चरल हा या ठिकाणी निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीमध्ये आमचे जे काही ऑफिस बेअर आहेत कार्यकारणी मला असं वाटतं की हा संपूर्ण आढावा घेण्यासाठी ती बदलत नाही परंतु तो काय ओपन आढावा घेतला का नाही त्याचं संपूर्ण सुरू झालेलं आहे आणि आता कार्यकर्ते काय बोलतोय त्यांना काय सांगायचं असेल किंवा साहेबांना त्यांना काय करायचं मार्गदर्शन करायचं मार्गदर्शन माहिती ना आता परिस्थिती कशी कशी बदलते त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात आतापर्यंत तुम्हाला कल्पना आहे की आम्ही पक्षाचा जन्म झाल्यापासून आम्ही स्वतंत्र निवडणुका लढवलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये सन्मान्य नरेंद्र मोदी दुसऱ्यांना पंतप्रधान व्हावेत अशा प्रकारच्या भावना साहेबांच्या होत्या जेणेकरून एक स्थिर सरकारी उत्तम शासन आणि प्रशासन चालावं आणि लोकांची कामं व्हावीत चांगल्या प्रकारचे निर्णय व्हावेत या तो दिलेला पाठिंबा होता आणि त्याप्रमाणे आता देशाचे पंतप्रधान झालेले आता पुढची वाटचाल कशी काही